केंद्र सरकारनं शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा दिली आणि यावरून जोरदार राजकारण रंगलंय. संजय राऊत आणि नितेश राणेंमध्येही यावरून चांगलाच वाद रंगल्याचं पाहायला मिळतंय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
शरद पवारांना केंद्राची झेड प्लस सुरक्षा. सीआरपीएफ जवान पुरवणार शरद पवारांना सुरक्षा. पवारांच्या सुरक्षेवरून राजकारण तापलं. शरद पवारांना आता केंद्र सरकारकडूनही झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं तसे आदेश केंद्रीय राखीव पोलीस दलांना दिलेत. यासाठी पंचावन्न सशस्त्र सीआरपीएफ जवानांची टीम नियुक्त करण्यात आली आहे. केंद्रातील एजन्सींनी केलेल्या धोका मूल्यांकनाच्या आढाव्यानुसार पवारांना मजबूत सुरक्षा कवचाची शिफारस करण्यात आली होती. शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा दिल्यामुळं त्यांच्यासोबत आता सीआरपीएफचे दहा जवान असणार आहेत. सीआरपीएफची एक टीम maharashtra त या कामासाठी आधीच दाखल झाली आहे.
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये तीन लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला, त्याच्यात तुम्ही.
पवारांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरनं चांगलंच राजकारण तापलंय. कळ काढली की सुरक्षा मिळते असं ट्विट निलेश राणेंनी केलंय. शरद पवारांना कोण मारणार, कोणाकडून धमक्या दिल्या जात आहेत असे प्रश्नही निलेश राणेंनी उपस्थित केल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलंय. खासदार संजय राऊतांनी यावरून जोरदार टोला लगावत नारायण राणेंचीही सुरक्षा काढून घ्यायची का असा सवाल केलाय. त्यावर नितेश राणेंनी संजय राऊतांना पुन्हा एकदा डिवचलंय.
त्याच्या बापाला पण केंद्राची सुरक्षा आहे ना, त्याचे जे पिताश्री आहेत ते काढून घ्या ना, त्यांनी कुठली कळ काढली? बरं काय, अशा लोकांना गृहमंत्री आवरू शकत नसतील शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांवर. हा, याचा अर्थ असा आहे की केंद्र सरकारवर तुमचा विश्वास नाही, मोदींच्या सरकारवर, अ, अमित शहांवर, गृहमंत्र्यांवर. तुम्ही तसं पत्र लिहा मग.
निलेश राणे साहेबांच्या वडिलांनी कोणाची आणि कशी काळ काढलेली ना, कधी ठाकरे कुटुंबियांना विचारा. बाळासाहेबांचा संरक्षण करता करता किती लोकांना अंगावर घेतलं, किती अंडावर अंडरवर्ल्ड वाल्यांना अंडा अंगावर घेतलं ना, हे संजय राजाराम राऊतनी जुन्या शिवसैनिकांना विचारावं.
भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनीही पवारांच्या वाढवलेल्या सुरक्षेवरनं जोरदार चिमटा काढलाय. आम्ही सुरक्षा कमी केली असं आता तरी विरोधक म्हणणार नाहीत असा टोला मुनगंटीवारांनी लगावला. तर शरद पवारांना कायम लोकांमध्ये जायला आवडतं अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली.
आता तरी ते म्हणणार नाही की राजकारणामध्ये विरोधी पक्षाच्या सुरक्षेचा विषय गंभीरतेने राहत नाही. असा आहे की त्या ठिकाणी कुठं धोका असेल तर अशी सुरक्षा या समितीच्या माध्यमातून या सर्व गोष्टीचं आकलन करून दिल्या जाते.
सी आर पी एफ नाही तर त्या एजन्सीला जेव्हा येतं तेव्हा ते त्या त्या नेत्याची सिक्युरिटी हे वाढवतात आणि पवारसाहेब मोठे नेते आहेतच. अनेक वेळा त्यांना सिक्युरिटी वाढवली गेली, परत कमी केली गेली, परत वाढवली गेलेली आहे. त्यामुळे पवारसाहेब मोठे नेते असल्यामुळे सिक्युरिटी कदाचित केंद्राने तिथं वाढवली असेल, कारण का राज्यात आपण बघितलेलं कोणालाही जरूरत नसताना सिक्युरिटी दिली गेली, पण साहेबांच्या बाबतीत गोष्ट वेगळी आहे.
विरोधकांच्या सुरक्षेत कपात केल्याचा आरोप केंद्र सरकारवर वारंवार होत आलाय. मात्र आता शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना झेड प्लस सुरक्षा देऊन सरकारनं विरोधकांची बोलती बंद करण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.